मित्रांनो, उबाठाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे हे आता भलतेच घाबरले आहेत, भल भलतेच बिथरलेले आहेत. मी असं का म्हणतोय? त्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेलेली आहे असं मी का म्हणतोय? त्याच्यावरती आज आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, उबाठाचे शिव उबाठा याचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे ह्याच वर्तमान काळामध्ये भलतेच बिथरलेले आहेत, भलतेच घाबरलेले आहेत, त्यांच्या पायाखालची जमीन सरकून जाते असं एकंदरीत चित्र आता दिसायला लागलं आहे. मित्रांनो, मी असं का म्हणतोय? जर आताचा जो राजकीय उलथापालथ चालू आहे, ज्या राजकीय घडामोडी चालू आहेत, जे राजकारण चालू आहे, वर्तमान राजकारण म्हणतोय मी, महाराष्ट्राचं राजकारण, हे बघितल्यानंतर ही गोष्ट निदर्शनात येईल. मित्रांनो, मी प्रत्येक गोष्टीवरती काय टाकणार आहे आता, दृष्टिकोन हे टाकणार आहे, प्रकाश टाकणार आहे. तुमच्या लक्षात येईल उद्धव ठाकरे हे खरोखरच घाबरलेले आहेत, खरोखरच बिथरलेले आहेत. मित्रांनो, नुकतंच त्यांनी पालघरला भाषण केलं प्रचार दौऱ्यामध्ये, प्रचार सभेमध्ये, आणि त्या सभेमध्ये त्यांनी काय वक्तव्य केलं? भाडखाऊ पक्ष, म्हणजे शिव्या गाळीवरती ते उतरलेत. भारतीय जनता पार्टीला ते भाडखाऊ पक्ष म्हणाले. याच्यापूर्वीसुद्धा त्यांनी बऱ्याचशा प्रकारे देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या विरोधात बऱ्याचशा शिव्यागाळ केलेलेच आहेत आणि ते करत आलेले आहेत. मित्रांनो, हे ज्या काय गोष्टी घडत आहेत ना, ह्या ज्या काय गोष्टी घडत आहेत मित्रांनो, हे कधी घडते? ज्यावेळी मुद्दा संपतो, लक्षात घ्या, मुद्दा संपतो, तुमच्याकडे मुद्दा राहीत राहत नाही, तुम्ही मुद्द्यावरती बोलू शकत नाही, आपलं विचार प्रकटीकरण करू शकत नाही, त्यावेळी तुम्ही मुद्द्यावर येता, मुद्द्यावरून तुम्ही मुद्द्यावर येता. तुमच्याकडे सगळी तर्क संपलेले असतात, तुमच्याकडे जे सगळे तर्क संपलेले असतात त्यावेळी तुम्ही कशावर येतात? मुद्द्यावर येतात. म्हणजे शिव्यागाळ करायला सुरुवात होते, मारामारी करायला सुरुवात होते. मित्रांनो, ही सरळ साधी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट कधी होते? ज्यावेळी तुमच्या स्वतःवरचा विश्वास डळमळीत होतो, तुम्ही घाबरता की आता आपल्याकडे बोलण्यासारखं काय राहिलं नाही आहे. मग एकच आहे, दूषणं देणं, टोमणे मारणं, शिव्यागाळ करणं, म्हणजे मुद्द्यावरून गुद्द्यावर येणं. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं.
आणि हीच नेमकी गोष्ट उद्धव ठाकरे करत आहेत. मित्रांनो, ह्याला एक जोड म्हणून तुम्हाला एक गोष्ट तुमच्या नजरेसमोर आणतोय. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचा मी उल्लेख केला आहे. मित्रांनो, आता त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे त्यांच्यासोबत तुम्हाला दिसत नाही आहेत. ते शाखा लेवलला, शाखेच्या ज्या शाखा आहेत त्या लेवलला ते आता प्रचार दौरे करतात, म्हणजे गल्लीबोळात प्रचार दौरे करतायत, प्रचार सभा घेत आहेत गल्लीबोळामध्ये. हे का करतायत आणि हे कधीपासून करतायत? हे कधीपासून करतायत? अमित शहांना भेटून आल्यापासून. ते कुठेतरी काय झाले आहेत आता कोशामध्ये गेलेले आहेत. त्यांनी स्वतःला कुठेतरी आवरलं आहे, कारण दिशा सालियान किंवा अन्य जे प्रकार आहेत त्यांच्या विरोधात ते आता त्याच्यामध्ये अडकण्याचं अगदी शंभर टक्के परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी, त्याच्यातून स्वतःला वेगळं करण्यासाठी ते आणि त्यांची पत आई हे वाया पुणे अमित शहांना भेटायला गेले होते. हे जगजाहीर आता झालेलं आहे. मित्रांनो, आता आदित्य ठाकरे हे स्वतःचं राजकीय भविष्य वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या हे सर्व लक्षात आलेलं आहे की आपण जे काही राजकारण केलं आपल्या पित्याच्या मार्गदर्शनाखाली, पित्याच्या विचारधारेखाली, त्यामुळे आपण माती खाल्लेले हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. हे ते असं का करतायत? कारण हे जे काय स्थानिक लेवलला या गल्लीबोळात जे काही चर्चा करतायत ते राज्य पातळीवरती किंवा केंद्रीय पातळीवरती हे विषय चर्चेले जाणार नाहीत ह्याची ते काळजी घेत आहेत. दुसरी एक गोष्ट, त्यांना ज्यावेळी प्रश्न विचारला, त्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, त्यांना प्रश्न विचारला की राज ठाकरे तुमच्याबद्दल असं असं वक्तव्य केलेलं आहे, त्यावेळी त्यांनी तो टाळला विषय. ते काय म्हणालेत की मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. मित्रांनो, हीच व्यक्ती कोण? आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात केलेलं एक साधी सरळ टिप्पणी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे संपलेल्या पक्षाबद्दल, संपलेल्या संघटनेबद्दल मला काही बोलायचं नाही.
मग त्यावेळी ते बोलू शकलेत. संपलेला पक्ष, संपलेली संघटना, मग आज का बोलू शकले नाही? त्याला कारण काय आहे? तर आज राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला समर्थन दिलेलं आहे आणि ते देताना बघा मित्रांनो, प्रत्येक गोष्ट एकमेकाला जोडलेली आहे, ही कडी आहे, एकमेकात गुंतलेली कडी आहे आणि प्रत्येक गोष्टीला त्याचा काय आहे, संदर्भ आहे. मित्रांनो, राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, पण तो बिनशर्त पाठिंबा देताना त्यांनी एक शर्त ठेवलेली आहे, ती म्हणजे कुठली? विधानसभेची. त्यांनी ते बोलूनसुद्धा दाखवलं आहे, आपल्याला विधानसभेची तयारी करायची. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ते बोलता बोलता एक बोलून गेलेत की मी कोणाच्याही अधिपत्याखाली काम नाही करणार. बाळासाहेबांच्या अधिपत्याखाली मी काम केलं आणि एकाला संधीसुद्धा दिली, बाळासाहेबांनंतर मी एकाला संधीसुद्धा दिली, पण ते संधी ओळखू शकले नाहीत. पण यापुढे मी कोणाच्या अधिपत्याखाली काम करणार नाही. याचा अर्थ सरळ होतो, एकतर ते कुठल्या पक्षात जाणार नाहीत, आपला पक्ष इतर म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा अन्य दुसऱ्या पक्षामध्ये विलीन नाही करणार, पण ते एका पक्षासोबत जाऊ शकतात. हे वक्तव्य केलं आहे त्यांनी, काय तर मी कोणाच्याही अधिपत्याखाली काम करणार नाही म्हणून. ते एका पक्षामध्ये जाऊ शकतात किंवा एका पक्षामध्ये ते सामील होऊ शकतात, ते एकत्र येऊ शकतात, ते म्हणजे शिवसेना हा मूळ पक्ष आहे त्यांचा. भले महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे अपत्य त्यांनी जन्माला घातलं असेल तरी आजही ते शिवसैनिक आहेत, मनाने आणि विचारधारेने. त्यामुळे ते प्रत्येक वेळी बाळासाहेबांचा उल्लेख करतात की मी काय घेऊन बाहेर पडलो तिथून, मातोश्रीवरून काय घेऊन बाहेर पडलो, बाळासाहेबांना सोडून काय घेऊन बाहेर पडलो, तर बाळासाहेबांची विचारधारा, त्यांचे आचार विचार, त्यांचे संस्कार घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. याचा अर्थ आजही त्यांच्यामध्ये तो शिवसैनिक जिवंत आहे. त्यांनी हे जे वक्तव्य केलं आहे ना, हे त्यांनी शिंदेला संबोधन केलेलं आहे की मी जर आलो तुमच्यासोबत तर मी अध्यक्ष म्हणून येईन, अध्यक्ष म्हणून येईन, माझ्या हातात सूत्र असतील. पण आता एक मित्रांनो प्रश्न निर्माण होतो, एवढी सगळं मेहनत करून, एवढं सर्व करून ठाकरे या कुटुंबापासून, ठाकरे या नावापासून हा वेगळा केलेला पक्ष, हे शिवसेनेला वेगळे घेऊन गेले ते आणि ते लढतायत एकनाथ शिंदे, परत आ बैल मुझे मार असं करतील का?
हाही प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, आ बैल मुझे मार असं होणार होणार नाही, पण दोघांनाही गरज आहे एकमेकाची. उद्धव ठाक राज ठाकरेंनाही गरज आहे आणि एकनाथ शिंदेंनाही गरज आहे. म्हणजे ते ठाकरे नावाची नव्हे, एका वक्तृत्वाची एका वक्तृत्वाची जे वक्तृत्व कला राज ठाकरेमध्ये आहे आणि आडनावसुद्धा आहे, त्याच्यामध्ये एक तडजोड होऊ शकते. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी जो इशारा दिला, त्यांनी जो कान टोचले एकनाथ शिंदेंची डायरेक्ट इनडायरेक्टली, लक्षात घ्या. कारण त्यांनी चर्चा करताना काय बोलले ते की आता महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना शिवसेनेत विलीन होईल, पण मी असं करणार नाही. कारण का नाही करणार, मला कोणाच्या अधिपत्याखाली, कोणाच्या हाताखाली काम करण्याची सवय नाही आणि माझी इच्छासुद्धा नाही आहे. याचा अर्थ हाच झाला. पण दोघांनाही गरज आहे. तर त्याच्यात एक गोष्ट होऊ शकते आणि राजकारणात काही होऊ शकते. राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो आणि राजकारणात कायमचा कोणी मित्रही नसतो. आणि ही काळाची गरज आहे मित्रांनो, लक्षात घ्या, काळाची गरज आहे दोघांना. आणि ही गोष्ट घडू शकते, शंभर टक्के घडू शकते. मी नव्याण्णव टक्के नाही म्हणालो, शंभर टक्के राज ठाकरे आणि शिवसेना एकत्र येऊ शकते, पण काही मुद्द्यांवरती, काही अटींवरती, लक्षात घ्या. कारण एवढी केलेली मेहनत सहजासहजी एकनाथ शिंदे किंवा त्यांच्याबरोबर असलेले नेते मंडळी सोडणार नाहीत. पण ते अंतर्गत काय करतील, काय एक अटीतटी करतील, अटी ठेवतील. ते ठीक आहे, एक पाच दहा वर्ष तुम्ही या संघटनेचे अध्यक्ष होऊ शकता, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू शकतो, पण नेतृत्वाखाली काम करताना तुम्ही फक्त आदेश द्याल असं चालणार नाही. फक्त आदेश द्याल जसं बाळासाहेब देत होते, किंवा तुम्ही आता महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेमध्ये राहून जसे करताय तसं चालणार नाही. सर्वांचा इथे लोकशाही जर नांदत असेल, ह्या वर्तमान काळात जी मूळ शिवसेना आहे त्या शिवसेनेत जर लोकशाही नांदत असेल तर आम्ही तुम्हाला सोबत घ्यायला तयार आहोत आणि तुमचे मार्गदर्शन घ्यायला तयार आहोत, तुमचे आदेशसुद्धा पाळायला तयार आहोत. दोन्ही गोष्ट होऊ शकते मित्रांनो, म्हणजे ह्या तडजोडी होऊ शकतात. सामान्य गोष्टी आहेत मित्रांनो, सामान्य गोष्टी आहेत. संविधान ते निर्माण करू शकतात, त्या पक्षाचं संविधान निर्माण होऊ शकते लोकतंत्राच्या मार्गाने. कारण आता ह्यापुढे लोकतंत्रच येणार आहे. लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य हे आता राज ठाकरेंनाही कळलं आहे, हे आदित्य ठाकरेंनाही कळलं आहे.
पण उद्धव ठाकरेंना सुद्धा हे कळलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पण त्यांच्याकडे आता पर्याय नाही आहे, त्यांच्याकडे पर्याय नाही आहे. आपली घालवलेली इज्जत, आपली आपण झालेलो बेअब्रूपणा तो आपल्या त्यांना वाचवायचा आहे. त्यामुळे शेवटी ते मुद्द्यावरून मुद्द्यावर आलेले आहेत. आणि आता काय हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. या अंतर्गत चर्चा चालू असणार की शिवसेना हा पक्ष, मूळ शिवसेना हा पक्ष राज ठाकरे यांच्या हातात जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतील. ते शिंद्यांबरोबर हात मिळवणी करण्याचा प्रयत्न करतील, पण शक्य आता ते शक्य नाही आहे. म्हणून आदित्य ठाकरे आता कुठेतरी नरमाईची भूमिका घेत आहेत. मित्रांनो लक्षात आलं का? आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे हे आता नरमाईची भूमिका घेत आहेत आणि उद्धव ठाकरे हे बेलगाम होऊन, बेछूट होऊन, शिव्यागाळ करत, टोमणे मारत आपल्या प्रचारसभा घेत आहेत. आणि ते दुसरी एक गोष्ट म्हणाले उद्धव ठाकरे की मी हास्यास्पद बघा किती गोष्ट आहे, मी पंतप्रधानाचा मान ठेवतो, पण मी नरेंद्र मोदींना वैयक्तिक मी त्यांच्याबरोबर बद्दल बोलणार, त्यांना शिव्यागाळ करणार, त्यांच्या विरोधात टिप्पणी करणार वैयक्तिक. मित्रांनो किती हास्यास्पद गोष्ट आहे. नर पंतप्रधान बोलला की नरेंद्र मोदी हे समोर येतातच, नरेंद्र मोदीच येतात ना, की आता पंतप्रधान दुसरा कोण आहे. म्हणजे बघा किती हास्यास्पद गोष्ट आहे. मी प त्या पदाचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो, पण नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बोलणार. अरे पण ज्यावेळी तुम्ही नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बोलताय, त्यांना शिव्यागाळ करताय, त्यावेळी त्या पंतप्रधानाचा तुम्ही अपमान करताय. तुम्ही त्या पंतप्रधानाचा सुद्धा विरोध करू शकता. पंतप्रधान झाला म्हणून तो कोण महान नाही झाला, त्याचा विरोध करू शकता तुम्ही, पण तात्विक भाषे तात्विक विषयावरती, तात्विक प्रश्नावरती तुम्ही सर्व तत्व सोडून बसलेला आहात. तुम्ही विचारधारेला बगल दिलेली आहे. तुम्ही सर्व तत्व सोडून बोलताय, शिव्यागाळ करताय, टोमणे मारतायत, बेलगाम वक्तव्य करताय. म्हणजे तुम्ही त्या पदाचा वेळोवेळी अपमान करताय. आणि हे का घडते आहे? कारण आता ते घाबरलेले आहेत, बिथरलेले आहेत, म्हणून ते मुद्द्यावरून मुद्द्यावर आलेले आहेत. मित्रांनो लक्षात आलं का? आणि आता तरी ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर शंभर टक्के शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊ शकतात. एका म शिवसेनेमध्ये महाराष्ट्र निव नव नवनिर्माण सेना विलीन होऊ शकते.
मूळ सगळ्या सूत्रधार म्हणून कोणाच्या हातात सूत्र येऊ शकतात? राज ठाकरे यांच्या हातात. मला तरी चित्र असं दिसते. आणि ह्याची भीती ह्याची भीती पुढे नरेंद्र मोदीजी यांचं सरकार येणार आहे ह्याची भीती उद्धव ठाकरे यांना आहे. मित्रांनो, ईडीबद्दल बोललेत, सी बी आयबद्दल बोललेत, इलेक्ट्रॉल बॉन्डबद्दल बोललेत. मित्रांनो, ही जी चर्चा चालू आहे ना, ही चर्चा चालू असताना काय घडते माहिती आहे का मित्रांनो? ही नेहमी चर्चा चालू आहे. आता जनतासुद्धा, नागरिकसुद्धा नक्की काय आहे हे शोधायला सुरुवात केली त्याने. आणि तो वोट, ते मतदान करेपर्यंत हे सर्व शोधणार आणि आपला आपले जो निर्णय आहे तो पक्का करणार. ह्याच्यात सर्वात मोठा रोल कोणाचा असणार आहे माहिती आहे काय? जे फ्लोटिंग मतदार आहे, फ्लोटिंग म्हणजे कुठेही जाऊ शकतात, कुठेही तो वाहून जाऊ शकतो. त्यांनी अजून आपले मत, आपला विचार पक्का नाही केला आहे. असे जे वीस पंचवीस टक्के जे मतदार आहेत ते दर निवडणुकीमध्ये असतात की त्यांनी आपला मत हे नक्की केलेलं नसते, आपला चुनाव, आपला वोट कोणाला द्यायचं हे नक्की केलं नसते. असे जे वीस पंचवीस टक्के जे मतदार आहेत ते भारतीय जनता पार्टीकडे जाऊ शकतात. त्याच्यातले कमीत कमी पंधरा ते वीस टक्के जाऊ शकतात. त्या पंधरा सॉरी त्या प वीस पंचवीस टक्क्यामधले पंधरा ते वीस टक्के जाऊ शकतात. का जाऊ शकतात? तर आता इलेक्ट्रॉनिक हे माध्यमं आहेत, हे जे इलेक्ट्रॉनिक माध्यमं आहेत, कुठले सोशल मीडिया, सामाजिक माध्यमं, याच्यावरती त्यांना मार्गदर्शन मिळते आहे. त्याच्यावरती ते सर्च करू शकतायत, शोधू शकतायत नक्की काय घडते आहे, सी बी आय काय करतो आहे, ई डी काय करते, इलेक्ट्रॉ बॉन्डबद्दल काय घडलं आहे, उच्च न्यायालय काय करतो आहे, सर्वोच्च न्यायालय काय करतो आहे, ह्या ज्या संस्था आहेत ते काय करतायत. मित्रांनो, ह्यापूर्वी ह्या गोष्टी घडत नव्हत्या, हा अभ्यास कोण करत नव्हता, कारण लोकांसमोर व्हिजनच नव्हतं काय घडेल. लोकांनी एकच समजून चाललं होतं, कुठलाही पक्ष येऊन देत, कुठलीही पार्टी येऊन देत, भ्रष्टाचार हा होणारच आहे. पण आता लोकांसमोर ही गोष्ट आता काय झाले, अगदी आरशासारखी स्वच्छ झालेली आहे, पाण्यासारखी स्वच्छ झालेली आहे, क्लिअर क्रिस्टल झालेली आहे. त्यांना प्रत्येक गोष्टी कळतायत आणि याची भीती उद्धव ठाकरे यांना आहे. आणि हे जे परत परत बोलतायत, परत परत खोटं बोलतायत, मित्रांनो, खोटं एका काळापर्यंत का वेळापर्यंत ठीक आहे, पण त्याच्यानंतर ते खोटं खोटं राहत नाही, त्याचे मुखवटे उतरले जातात. हे उद्धव ठाकरे विसरलेले आहेत. त्यामुळे आयतं कोलीत हे विरोधक आहेत ते नरेंद्र मोदी यांच्या हातात देत आहेत. हे विषय खोटं बोलून, खोटं रेटून, कारण यांच्याकडे व्हिजन नाही आहे, कुठला दृष्टिकोन नाही आहे, कुठला रोडमॅप नाही आहे, कुठली ब्ल्यू ब्ल्यूप्रिंट नाही आहे या देशासाठी. हे फक्त दोषारोपण करणं याच्या पलीकडे दुसरं काही करत नाही आहे. आता भारतीय नागरिक, भारतीय जनता काय मागते? तुम्ही काय करणार येऊन पाच वर्षात ते सांगा, तुमचा रोडमॅप सांगा, तुमचा व्हिजन सांगा. ते न सांगता फक्त शिव्यागाळ करणं, फक्त त्यांना विरोध करणं, फक्त आरोप लावणं, खोटं बोलणं याच्या पलीकडे दुसरं काही घडत नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का मी असं का म्हणालो? उद्धव ठाकरे आता भलतेच बिथरले आहेत, घाबरले आहेत. हे त्यांच्या प्रचार दौऱ्यामधून ते दाखवून देत आहेत. आवेश आणतायत, ते हात लांब करतायत, रुंद करतायत, आवेश आणतायत. पण हा आवेश हा कसा आहे? फुसका आवेश आहे. हा फक्त दाखवण्यासाठी आहे. मनात म्हणतात ना, मनात एक भीती आहे पण मी घाबरलो नाही आहे. मनात भीती आहे, मी घाबरलेलो आहे पण मी घाबरलेलो नाही आहे. हा आवेश दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटी ज्यावेळी दिवा विझत असतो ना मित्रांनो, त्यावेळी तो जास्त फडफडतो. जीव दिवा विझत असताना जास्त फडफडतो, तशीच ही फडफड सुरू आहे. हा विझणाऱ्या दिवाची फडफड आहे उद्धव ठाकरेची, म्हणजे जी फडफड चालू आहे ती विझणाऱ्या दिव्याची जी फडफड आहे ती फडफड आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.